शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी येत आहे. आंबिया बहर 2023-24 हंगामासाठी आतापर्यंत निर्धारित झालेली 814 कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत लवकरच जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी आयुक्त कार्यालयाने दिली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या आनंदित दिसून येत आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळणार आहे ते देखील पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 6000 रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी 2000 रुपयापर्यंत दर मिळत आहे. तर सरासरी कांद्याला 4000 रुपयाचा दर मिळत आहे व कांद्याची बाजार समिती पुणे येथे 12,236 क्विंटल आवक झाली होती. मोठी बातमी, संत्रा, आंबा, डाळिंबा हवामान आधारित फळपीक विमा योजना लागू. अखेर फळपीक विमा योजना लागू झाल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना फळपीक विमा मिळू शकतो. शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार देवेंद्र फडणवीस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता देवेंद्र फडणवीस यांनी असे सांगितले आहे, आमचे जर सरकार आले तर शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार. हमीभावापेक्षा कमी दर, कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल. ताळमेळ बसत नसल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले. आता जर पाहायला गेलं तर कापसाला कोठार म्हणून ओळखले जाते, परंतु निसर्गाच्या लहरीपणामुळे एकीकडे कापूस उत्पादनात घट तर दुसरीकडे बाजारात कापसाला चांगला दर मिळत नसल्याने कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहेत. 20,818 शेतकऱ्यांना मिळाली पीक विम्याची भरपाई. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत खरीप हंगाम 2023 मधील 20,818 शेतकऱ्यांना 9.37 कोटीची मदत वितरित करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित दिसून येत आहे. ही अपडेट मेहकर येथील आहे.
ढगाळ वातावरणामुळे तुरीवर किडीचा प्रादुर्भाव, तुरीच्या उत्पन्नात घट. तुरीचे पीक फुलधारण अवस्थेत असताना ढगाळ वातावरणामुळे किडीचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. फवारणी करूनही किडीवर नियंत्रण मिळत नसल्याने उत्पन्नात घट होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. बाजार समिती अकोला या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 4345 रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी दर हा 3500 रुपयापर्यंत मिळत आहे व सरासरी सोयाबीनला 4170 रुपयाचा दर मिळत आहे व अकोला येथे सोयाबीनची 7040 क्विंटल आवक झाली होती. शेतमालाच्या भावाची हमी देणारी भावांतर योजना शेतकऱ्यांना भावली, अन्य शेतमालासाठीही लवकरच होणार लागू. फरकाची रक्कम थेट बँक खात्यात. या योजनेअंतर्गत बाजारातील दर आणि हमीभाव यामधील फरकाची रक्कम सरकारकडून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याने शेतकरी वर्गात समाधानाची भावना दिसून येत आहे. कापसाच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला प्रति क्विंटलला 7011 रुपयाचा दर मिळत आहे. राज्यात हलक्या पावसाचा अंदाज. राज्यात पावसाला पोषक हवामान झाले आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. अशाच महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.